माहेरला. काल तर तुम्हाला माहित आहे पप्पा न्यायला आलत, आली भांडत बसू द्या म्हणलं, कुठं त्यांच्या नादी लागत बसायचं. आलो आता माहेरात, नाही ध्यान द्यायचं तिकडं. तर माझा भाव आहे मोठा, डॉक्टर आहे डॉक्टर. माणसाला बघा नाही तर तुम्ही अजून माणसाला तो सांगितलं नाही नीट कविता आहे.
राम राम हो पाहुणा.
बघा राम राम म्हणतो या. आणि माझी बहिणी आहे, मोठी बहिणी भाऊजू माझी, लेकरं आहे ती वर शाळेला गेले ती या. आणि माझी मावशी पण तुम्हाला आज दाखवती. माझ्या मावशीला जर दाखवलं तुम्हाला तर तुम्ही म्हणसाल काय तर काय आजपर्यंत तो दाखवली नाही काय नाही, आता माहेरला गेली, माहेरात दम झाली, दाजीला कुठं सोडलं, दाजीनं लय वैताग दिला मला व. म्हणून आता दाजीचं नावच घेत नाही बघा. नाव म्हणजे काय कायम नाही जायचं आहे दाजीकड, दाजीला सोडून कसं व्हायचं. पण चार दिवस माहेरला जावं आपल्या जना गटात भावंडात भावजायात रमतो म्हणव. रोज तर जात का माणूस, सण सुद्धा आल्यावरच जात. माझी आई इथं बसली या, भाव इथं हाय, भाऊज स्वयंपाक करते या, अशी भाऊज लागती. नंदला इकडं बसवायचं आणि स्वतः स्वयंपाक करायचा. पाची पकवान केलं भाऊजानं माझ्या. हे बघा इकडं गुळवणी येळवणीची आमटी केली या, इथं भात केलाय, बघा इथं गुळवणी करून ठेवली. आता भजे कुरड्या पापड्या तळल्या त्या, इथं दूध, मेन म्हणजे पोळ्या केल्या त्या. का तर माझी ननद लय दिसत ना आली या. कशी आहे ती माझी माणसं, माहेर ती माहेर असतं मला, माहेरची सर कुठंच येत नाही. भलं चटणी भाकर असू द्या, माहेर ती माहेर असत. लय वाईट वाटत होतं मला काल, ह्याने नको म्हणलं जायला, तसं नॅट करून शना आली. काय करते ते दोन दिवस येड्यावानी करतेल, परत अजून हाय ती आपलं चालू राहणार. कोण सुद्धा बोलत नाही ती वर, लाजती ती लय. ती तर डॉक्टर आहे, पण बोलतोय का बघा काय.
हा, मग म्हणलं की आपण भात आणलं नाही तर नाही जास्त.
बादशाला आपण का करायचं, बादशाह गेलं शाळेला, बादशाह आहे तर घरी, मेवना पण तुझा घरीच आहे. बापा आलता मला काल न्यायला, बापा संग आली नको म्हणत होताय यायला न्यायला.
बर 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 झालं बर.
हे एखाद्या लेकरू आणायचं नव्हतं का?
आणि शाळा
शाळा काय एक दिवस खाड झालं असतं.
अं, लय शानी आहे, शाळेत तर थांबत नाही की लेकर बाय, शाळेत जावं लागतं या.
हा, पण आता किती बऱ्या म्हणला पोरं घेऊन ये भाऊ, किती बऱ्या म्हणला होता तुला. हा, त्या त्याची मातो मर्जी राखत नाही म्हणल्यावर काय करायचं?
वय म्हणला होता, आता सुट्ट्या लागल्या परत.
किती बऱ्या सांगितलं पोरं बघ वाटते तिथे.
अगं मलाच काल येताना कसलं बोलत होता, अजून म्हणतेला पोरांची शाळा बुडवून शिना पोरं घेऊन चालली काय, तुला एवढंच पाहिजे आहे. आधीच बोलते ते बाया, असू दे तुमचं कसं काय असं ना. मला तेवढं बघा आता दोन दिवस निवांत राहणार आहे, कोणाचं टेन्शन घेणार नाही काय नाही, खाणार पिणार ह्यांच्या संग हसून खेळून शिना निवांत राहणार.
काय म्हणलं तू घेता
मस्त का नाही केला काय म्हणते या. पप्पाला म्हणलं येऊन काय आमचं काय थोडं झालं की तुम्हाला कळतंय कशाला तीनदा येता या. पप्पा पण काय बोललं नाही तर मला म्हणलं उरकन चल या पाहुण्याची नादी लागायला.
तू तर कशाला नादी लागत असते
लय शहाणा जावाय आपला.
असं दे.
चार दिवस नको वाटतं घालवायला, गुरां जरशान त्यांच्या बघत बसायच्या त्या सारख्या.
मग तीच कडेला जात असत.
कशाचं कडा लागाय, चार दिवस जायला नका ये नका का माहेरला.
मग यायचं दोघांनी बी जायचं.
आ बाबा चार दिवस तर पाठवा पाहिजे नाही सांग.
होईल.
आता माझी तर म्हातारी झाली ना, आता कशाला तुला जायचं? म्हणून चार दिवसापासून ऐकल.
आता राख्या पौर्णिमा आले ते, आता जाऊ राहू दे, आता जाऊ नको आता.
मग तेच आता राख्या कोणीपर्यंत जातच नाही आता.
मी सांगतो काय सांगायचं कोणाला.
तुझं ऐकलं पाहुण्यानं.
राख्या होस्तोवर जावाय,
थोरला आहे ते तर कसं ऐकत नाही तर
हा
राख्या पौर्णिमा होस्तोवर आता जाऊ नको आता.
ती एक बारका आहे ते थोरला आहे.
अगं ती बारका आहे तर मस्त मान्य आहे का हे, मी तसं म्हणत नाही, पण ऐकाय पाहिजे ना. जावायची कशी असते माहित आहे ना?
माहित असू दे, तर तुला भावानं लावलं तर तुझं आम्ही बी काय तो हा हे करत नाही. तुला पाठवलं भावानं
भावना जरी लावला तर मी जाते की, त्याचा काही विषय नाही. पण मला काय म्हणायचं आहे, एवढं काम करती गुरावणी पण कधी बोलणार नाही तर बरं जाऊ दे.
आणि
माझं तिथली तिथं मी सोडून आली. भाऊज माझी बघ घामानं डबाबली, पण एक शब्द बोलते का? बोलते का एक शब्द? त्यांचं त्यांचं चालू आहे आपलं रिपीट काय, घे पेटकी सोड त्याला, घे पेटकी सोड त्याला.
भाऊजा किती नशिबान चांगलं तुझं माहित आहे.
लय नशिबाला चांगले आहे भाऊज माझ्या, कुणी पण भाऊजा चांगले आहे माझ्या. अशा भाऊजा प्रत्येक नंदाला भेटावं, कधी भांडण नाही तंडण नाही. आलं की पहिलं तांब्या भरून द्यायचं.
मी काय सुद्धा केलं नाही बाय, तुझ्याच भाऊजाने सगळं केलं.
सगळं केलं या वहिनीनं, सगळं केलं या.
मी काय सुद्धा केलं
आम्ही वहिनी म्हणतो कारण की आपली मोठी आहे ती. मोठी भाऊज म्हणजे आई समान असती का नाही? आणि मोठी भाऊजाला हमेशा आम्ही आई आईचा दर्जा देतो. आम्ही काय आमच्यात तीहीच आहे सगळीजण मोठी असल्यामुळं आम्ही सगळीजण त्यांना वहिनी म्हणतो. आणि त्या पण आम्हाला म्हणजे या कविता जावा कविता. आम्ही लहान लहान असताना भाऊचं लगीन झालेलं आहे व आम्हाला कळत सुद्धा नव्हतं तेव्हा लग्न झालंय भाऊचं. मला तर कळतच नव्हतं, कळत होतं का गाय? काय सुद्धा कळत नव्हतं तेव्हा भाऊचं लगीन झालंय.
नव्हतं केलं.
भाऊची लेकरं पण मोठीच्या मोठी ती झाली ती आता भावानीच.
आता इंजिनियरला गेलाय पोरगा माझा आता.
अब्बा गाय इंजिनिअरच्या कोर्सला टाकला भाऊन पोरग.
त्याला बॅग आणली, दाखव बॅग त्यांना.
बॅग काय बघ
केवढी बॅग आणली बघ.
बाबा, बॅग आणली
दोन बॅग आणल्या त्या, आत खोलून बघ, दोन आणल्या त्या.
बाई भाऊन माझ्या. शिकव बाबा शिकव पोराला शाळा. तू जसा डॉक्टर झाला तसा पोराला पण काय तर तुझी मोठा
तर सामान ठेवायसाठी शाळेचं कॉलेजचं साहित्य ठेवायसाठी दोन बॅग आणल्या त्या.
बॅगा मोठ्या आणले त्यांनी.
कागदात काढ घे.
मग
लेकरासनी शाळा शिकवलं तर आहे ना तर काय खरं नाही. खाल नका अडकलंय वाटतं. लयच मोठं आणलं बाबा, दोन दोन बॅग आणल्या का?
दोन दोन आणले त्या.
आता ह्यात काय कपडे ठेवायची काय
ह्याच्यात कपडे, ह्याच्यात खाऊ.
म्हणजे त्याला खायला काय न्यायचं असेल ते ह्यात.
हा हा
आणि ह्यात काय आपले कपडे, त्याचं काय दप्तर अभ्यासाचं असेल
आणि त्याचे त्याचे जे शाग आहे ते त्याच्यात त्याचे मग वह्या पुस्तक.
ह्यात.
हा
मित्रांनो कसं आहे बघा, लेकरासनी शाळा शिकवायला पण किती खर्च करावा लागतो, किती संकटातून जावं लागतंय. मस्ती डॉक्टर आहे पण मोठ्या
ते कंपनीच्या बॅग आहे त्या दोन, बत्तीसशे रुपयाच्या दोन बॅग आणले त्या.
या
हा तीन हजार दोनशे. त्याला चाक आहे ती खाली उचलून घ्यायचं नाही.
काय नुसतं धरून असं वाढायचं आहे.
हा हे काय हो का, हे मनातलंच आहे की.
ही मग असं आहे रे मनातलं जात ते. हा
हा हे वाढवलं
अयो हे मित्रांनो, तुम्ही तर पहिल्यांदा बघितलं बघा ही.
त्या आतलीला पण असंच आहे.
आपण तर का असं बघितलं नाही असलं. आपली रानटी माणसं आपल्याला काय असलं माहिती आहे.
हे बघा, ह्याला बी आहे बघा.
काय खरं नाही बड्या, लेकासाठी दोन दोन बॅका आणल्या. हे नाद बरी, लेकाला वडायचं वज जर झालं तर त्यांना असं वडत आणलं तरी होतंय.
हा
कसं आहे इकडं
आता लेकासाठी तो दोन बॅग आणले ते, मग बादशाला ही बॅग दे की लेकाला एक तुझ्या राहू.
हा बाचा मोठा झाल्यावर आहे ना ते
बादशाला मोठे
हा
सा ही वस्तू सांभाळायला आली पाहिजे.
झाल्यावर आलंय गे. अगं ही वस्तू तर सांभाळायला पाहिजे गे.
येते की अगं, आज मोठा झालाय
तिकडं बघ.
ही वस्तू सांभाळायला आली पाहिजे वडत.
बादशा तुझा.
अगं ती इंजिनिअरिंगच्या कोर्साला म्हणजे काय साधं वाटतंय का तुला?
हा
आ हे अशी असते ती गावाकडली माणसं, अनुभव नसतंय वर. कशात काय कशात काय ठेवते ती, कसं बाहेर जाते ती, अनुभव नसतंय. खेड्याची पोळी माणसं असते ती, येडी नसते ती, पोळी असते ती. तर मित्रांनो बघा असं आहे, लेकासाठी माझ्या भावानं जाऊन नाही आणलं या. आता लेकाला बाहेर पाठवायचं आहे म्हणल्यावर ह्यात न बघा काय बाय त्याला ठेवून शिना द्यायला. बया भाऊन माझ्या लेकरासाठी आता ही ठेवू बाबा पिशवीत भरून शिना, फपुट बसल जास्त. हम्म बसत बसत कसं नाही, सगळं बसत बसत कसं नाही, त्याच्या मागचं असतं. ए बघ बसलं का नाही? तर मित्रांनो असं आहे बघा आमचं घर, आमची माणसं. पप्पा इकडे या. पप्पा तर लय खुश आहेत खालच्या ना, म्हणते तर मला आता भाकर खायची गरज नाही, माझं पोट भरतंय.
जाम जाम भरलं पोटात.
जाम भरलं पोट माझी.
अरे हा टचूला काय केलंय बघ भाऊजाईनं
हा
अरे कांताला फोन कर की.
जाम जाम केलं भाऊजानं, भजी पिजी पोळ्याचा केलाय स्वयंपाक, मस्त भजी कोरडी भातोडी खा टच्चो.
हावऱ्या हावऱ्या करते ती वय, कारण की मी येतच नाही, आली की लगेच जायचं, त्यामुळं हावऱ्या हावऱ्या करते ती. किती का आता हावऱ्या हावऱ्या करेना, मी पण पोट भरून पोट भरूच तर राहते. पण अजून जर यांचा फोन आला ही इथं अडचण आहे तर जावं लागतंय. ती राग धरून चालत नाही किंवा त्यांना वाद घालत राहणं चालत नाही. भांडणं तर लागणारच आहे ती आता इथनं गेल्यानंतर ना, आडवं तिडवं बोलणार आहे तर. पण ही जी आनंदाचा क्षण इथं आपल्या माहेरात जे आपल्याला मिळतोय इथं ती मिळतोय का?
आहे ना तुझं?
नाही मिळत. झालं का नाही?